घाबरू नकोस, तुझे प्रयत्न प्रामाणिक आहेत, तुझे कर्म हे स्वच्छ आहेत, तू निवडलेला मार्ग देखील हा तुझ्यासाठी अत्यंत योग्य आहे. असे असताना तुझं वाईट मी कधीही होऊ देणार नाही. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दामून अनपेक्षित संकट देत असते, ते तुमची परीक्षा घेत असते. बाळा, तू या परीक्षेत पास झाला आहे. तुझे दुःखाचे दिवस आता संपलेले आहेत. विश्वास ठेव, जो माझा हात पकडतो त्याला मी आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची वेळ येऊ देत नाही. माझी भक्ती करणारे सर्व भक्तांचे मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करत असतो. त्यांना नेहमीच योग्य मार्ग दाखवत असतो. पेढा कसाही खाल्ला तर तो गोडच लागतो ना, त्याप्रमाणे तुम्ही केलेले नामस्मरण ते कसेही कुठेही केले तर ते माझ्यापर्यंत पोहोचतच असते. गुरु असता पाठीशी समर्थ का चिंता करावी मी, व्यर्थ तोची एक समर्थ, श्री स्वामी समर्थ. संकटाचा काळ हा प्रत्येकाचा ठरलेला असतो, पण तो कायम मुक्कामाला कधीच राहत नाही. नशिबानी जिथे साथ सोडली तिथे स्वामी महाराजांनी हाक दिली आणि नशिबाची कायापालट झाली. हा आहे स्वामींनी दिलेला एक सुंदर अनुभव की जो पैशाने कधीच विकत घेता येत नाही. माझ्यासाठी तो होता एक दिव्य चमत्कार. तुम्हालाही यावर विश्वास असेल तर होय स्वामी गुरु माऊली टाईप करा. बाळा, मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल ना तर या जगात मनुष्याला कुठल्याच गोष्टी अशक्य नाही. तेव्हा हेही दिवस नक्की बदलतील. विश्वास ठेव माझ्यावर. तू एकटा नाहीस, मी आहे तुझ्या पाठीशी. कालही होतो, आजही आहे आणि उद्या देखील राहणार. श्री स्वामी समर्थ.
पूर्ण ब्रह्म नारायण देव स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, कलियुगी अक्कलकोटी आले वैकुंठनाथ, वैकुंठनाथ.